नमस्कार, माझं नाव संदीप सोष्टे, राहणार खुलताबाद. मी ऑक्सनेट कंपनीचे जैविका लावते वेळेस 20 बॅगा जैविका टाकल्या, 10 बॅगा फर्टिलायझर टाकल्या आणि 19 जूनची लागवड आहे.
19 जूनची आपली ही लागवड आहे.
हा.
ओके. तर जैविक तंत्रज्ञान वापरल्यामुळे तुम्हाला आपल्या प्लॉटमध्ये आणि बाकी भरपूर प्लॉट आहेत आपल्या आजूबाजूला, त्या प्लॉटमध्ये फरक काय काय जाणवतोय?
हां. जैविका वापरल्यामुळे, जैविका फर्टिलायझर वापरल्यामुळं माझी उगवण शक्ती एकसारखी झाली.
हां, एकसारखी उगवण शक्ती झाली.
हा, स्टंपची जाडी बी चांगली आहे.
यात आपण लाईव्ह पण बघू शकतोय, स्टंपची जाडी पण एकच नंबर दिसते आपल्याला. ओके. आपल्या तुलनेत जे बाकीचे प्लॉट आहेत त्यांची सध्याची परिस्थिती काय?
हां, आता आपला ह्यो 2.5 एकरचा प्लॉट येईल.
ओके. हा आपला आपण हा प्लॉट बघतोय, हा 2.5 एकरचा प्लॉट आहे.
हा, एका जागेवर 2.5 एकरचा प्लॉट,
हा पूर्ण एका जागेवरती 2.5 एकरचा प्लॉट आहे.
पूर्ण एकसारखी उगवण शकतो.
सगळ्या प्लॉट आपण बघू शकतोय, एकसारखी उगवण शक्ती आपल्याला बघायला भेटते.
हा हा.
बरोबर. आज आपल्यासोबत इथं ही
आणि म्हणजे गेल्या 3 वर्षापासून आपण ऑक्सनेट कंपनीचे जैविक तंत्रज्ञान वापरतो.
3 वर्षांपासून तुम्ही आपलं जैविक तंत्रज्ञान स्वीकारलं आहे आणि त्याला वापरतायत.
हा हा, वापरतो.
बरं, तुम्ही कोणत्या कोणत्या पिकासाठी याचा अनुभव घेतला आहे?
कांदा, अद्रक, सोयाबीन, मक्का.
ओके ओके.
हा,
तर मागच्या वर्षी तुमचा अद्रकीचा अनुभव काय सांगाल तुम्ही?
म्हणजे आपल्या अद्रक मागच्या वेळेस जवळपास सडलं 50-60% सड लागली होती, त्याला बी शेवटी आपल्याला आवरेज चांगलं झालं.
बरं. तर आपल्यासोबत आज इथं या प्लॉटची पाहणी करण्यासाठी कन्नडवरून आपले मित्र आले, त्यांच्याकडनं आपण थोडक्यात समजून घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार,
आपला परिचय सांगून आणि या प्लॉटबद्दल आपलं मत व्यक्त करा.
मी रवींद्र गवळी, तसं प्रॉपर कन्नडचा आहे. 2 वर्षापासून मी कंपनीसोबत काम करतोय, वॉक्सनेट तंत्रज्ञान, जैविक तंत्रज्ञानाबरोबर.
ओके.
आणि आज आपण बघतोय की इथं आल्याच्या नंतर असं लक्षात आलं की एक महिन्या जी लागवड झाली एक महिना अगोदर आणि जे जे बाकीचे जे प्लॉट बघितले आपण त्याच्यात आणि याच्यात खूप फरक आहे. किमान 50%चीच उगवण झालेली आहे बऱ्याच क्षेत्रामध्ये. इथं बघतोय तर आपण 100% उगवण हा प्लॉट एका महिन्यामध्ये कंप्लीट झालेला आहे.
बरोबर.
आणि स्टंपची जाडी आणि पानाची साईज जर बघितली तर जबरदस्त आहे. आणि असं कुठलंच नाही आहे की लगेच कोंब जमिनीच्या वरती आला आणि त्यानं पान काढलं तिसरं, तर कोंब एकदम स्टंप म्हणजे व्यवस्थित आहे.
आजार पण आहे.
आणि हा उत्पन्नाला म्हणजे पुढं चालून अजून प्लॉट बाहेर राहील. आणि मला तरी वाटतं यांनी मागच्या वर्षी जे उत्पन्न घेतलं होतं, ते सड लागली होती प्लॉटला तरी 96 क्विंटल घेतलं, त्या हिशोबानं यावर्षी हा प्लॉट एकरी 150 क्विंटलपर्यंत जायला पाहिजे.
जायला पाहिजे हा तुम.
हो, पण त्यांनी संपूर्ण तंत्रज्ञान हे वॉक्सनेटचं वापरलं तर.
ओके, ठीक आहे सर.
येस.
मग ते ॲज शेतकरी म्हणून तुम्ही इतर शेतकरी मित्रांना काय सांगाल?
वापरायला पाहिजे. मला अनुभव आहे 3 वर्षाचा.
3 वर्षाचा अनुभव आहे.
हा,
3 वर्षांपासून तुम्ही अद्रक पिकाच्या व्यतिरिक्त बाकी कांदा, ओके ओके, या पिकांचा देखील तुम्हाला तंत्रज्ञानाला घेऊन अनुभव आहे.
कांदा घेतला, सोयाबीन, कापूस, मक्का. हा हा. आणि मिरची आता सध्याला आपण मिरची बी लावली, मिरचीमध्ये बी अनुभव चांगला आला आपल्याला.
काय अनुभव आला मिरचीचा?
मिरची पिकामध्ये आपलं म्हणजे मिरचीचं अजून बी म्हणजे आपण 30 जानेवारीला लागवड करेल, उन्हाळ्यामध्ये मिरची आपली बी चांगली फुल चालू राहिली.
ओके, फुल चालू राहिली.
हा,
30 जानेवारीची लागवड आहे, आज दिनांक 19 जुलै.
हा.
तर आज आपण बघतोय जवळजवळ 6 महिन्यांचा तो प्लॉट झाला आहे, बरोबर?
हा. हा.
भर उन्हाळा असताना एवढे दिवस प्लॉट शक्यता चाललेले नाही लोकांचे.
नाही.
आज आपण मार्केटला पण बरेचसे प्लॉट बघितले, अनुभव पण घेतले, तर 6 महिन्यांपर्यंत लोकांचे प्लॉट नाही चाललेले,
जे रोगाला बळी पडत नाही जैविकामुळे.
रोगाला बळी पडत नाही आहे बघा.
अजून याच्यावर काहीच आपण फवारणी बी घेतली नाही काही.
आणि कंपनी सांगितलं ना सर, कंपनीने सांगितलं रूट टू फ्रूट आम्ही सगळ्या गोष्टी तुम्हाला म्हणजे आपण जे जैविक तंत्रज्ञान वापरतोय हा रूट टू फ्रूट कार्यक्रम कंपनीने जो राबवला आहे त्याचा आता हे प्रात्यक्षिक दिसतंय का आपल्याला तिसऱ्या वर्षामध्ये खूप जबरदस्त असे रिझल्ट आम्हाला पहिल्या वर्षी पण मिळाले, पण काही काही क्षेत्रामध्ये नाही मिळाले, तर ते आता तिसऱ्या वर्षी एकदम जबरदस्त.
हां हां हां
कारण ही जमीन आहे ना, अर्धी जमीन पाणी धरते आणि अर्धी धरत नाही.
हां हां हां
म्हणजे इथं शेतकऱ्याचे खूप कष्ट आहे पाण्याला घेऊन, पाण्याचं नियोजन करताना त्यांचे खूप कष्ट आहे.
बरोबर बरोबर
पण मग त्या मानात बघितलं आपण तर प्लॉटची उगवण सगळी सारखी झाली.
बरोबर. आज आपण हा लाईव्ह प्लॉट पण बघू शकतो मित्रांनो, एकदम जबरदस्त असा प्लॉट डेव्हलप झाला आहे आणि फक्त 30 दिवसांमध्ये 100% उगवण अशी जबरदस्त उगवण झालेली आहे. उगवण्याच्या व्यतिरिक्त जर आपण थोडंसं बघितलं तर स्टंपची साईज देखील आपल्याला बघायला भेटते, कुठल्या लेवलला स्टंप येतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बहुतांश प्लॉटमध्ये काय होतं की जमिनीला लागूनच लगेच पान निघलं जातं.
इथे घ्या,
तर इथे आपल्याला प्लान बघा, जमिनीला लागून पान बघायला भेटतच नाही आहे. आज आपण हा पूर्ण प्लॉट जरी बघितला, लाईव्ह बघतोय आपण सगळा प्लॉट, जमिनीला लागून जे पान निघतं ते अजिबातच नाही आहे. आता हा नवीन कोंब निघतोय, आपण नवीन कोंब पण बघू शकतो किती स्ट्रॉंगपणे वरती येतोय हा शेजारी पण.
क्वालिटी जबरदस्त आहे. चुनखडामुळं कोंब पिवळं होतात, तर इथं एकही कोंब असा पिवळा दिसलेला नाही.
हां, आणि बघा आता शेतकरी असल्यामुळे बारीक निरीक्षण, जमिनीमध्ये चुनखड असल्यामुळे पिवळे कोंब पडतात तर
उगताना अद्रक पिवळीच उगते,
हो, पण ही चुनखड असून देखील इथे पिवळेपणा नाही आहे अद्रकीला.
पिवळेपणा नाही.
ओके, ठीक आहे सर, जे आपण माहिती दिली त्याबद्दल आपले आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.